रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक आहे एकशे वीस पासून. ज्ञानेश्वर माऊली पुढे सांगतात, आपले गुरु, आप्त, अग्नी यांची पूजा करतो आणि यथाकाली ब्राह्मणांची सेवा करतो व आपल्या पितरांच्या उद्देशाने जो पर्वकाळी त्यांचे पूजन करतो आणि याचप्रमाणे विहित कर्माचरण व पंचमहायज्ञादी करून जे यज्ञशेष बाकी राहील ते सुखाने आपण कुटुंबासह सेवन करतो, त्याच्या सर्व पातकांचा त्या यज्ञशेष सेवनानेच नाश होतो. अमृताचे सेवन केल्यामुळे ज्याप्रमाणे महारोगाचा नाश होतो, त्याप्रमाणे यज्ञवशिष्ट अन्नाचे सेवन केल्याने पातके त्याला सोडून जातात. ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठाला यत्किंचितही भ्रांती होत नाही, त्याप्रमाणे यज्ञ करून शेष राहिलेल्या अन्नाचे सेवन करणाऱ्याला दोष लागत नाही. म्हणून स्वधर्माने संपादन केलेले द्रव्य स्वधर्मानेच खर्चावे आणि बाकी राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. भगवान श्रीकृष्ण सांगतात, पार्था, अशी ही आद्य स्थिती आहे. याशिवाय मनुष्याने अन्य मार्गाने जाऊ नये. जे पुरुष आपल्या शरीरासच आत्मा असे मानतात, विषयांचे सेवन हीच भोग्य वस्तू असे मानून त्याशिवाय दुसरे काही जाणत नाही, हे सर्व साहित्य यज्ञ संबंधी आहे हे न जाणून जे भ्रमात असतात आणि अहंकार बुद्धीने फक्त विषय भोगातच ज्यांची दृष्टी असते, जे आपणास आवडणारी उत्तम पक्वान्ने तयार करून आपणच त्यांचे सेवन करतात, ते पापी असून पातकांचे सेवन करतात असे जाण. ही सर्व संपत्ती स्वधर्मरूप यज्ञाचे हवनद्रव्य आहे असे समजून ती स्वधर्म यज्ञानेच परमेश्वरास अर्पण करावी. हे सर्व सोडून मूर्ख लोक आपल्याकरिताच नाना प्रकारचे पदार्थ तयार करवितात. ज्या अन्नापासून यज्ञाची सिद्धी होते आणि ईश्वर संतुष्ट होतो ते हे अन्न सामान्य नाही. म्हणून या अन्नाला साधारण असे न समजता ते ब्रह्मरूप आहे असे समज, कारण सर्व जगाचे हे जीवितच होय. अन्नापासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते आणि पर्जन्यापासून सर्व ठिकाणी अन्न उत्पन्न होते. त्या पर्जन्याची उत्पत्ती यज्ञापासून आणि यज्ञाची उत्पत्ती कर्मापासून होते. कर्माची उत्पत्ती वेदरूप ब्रह्मापासून होते आणि त्या वेदाची उत्पत्ती परमात्म्यापासून होते. म्हणून हे सर्व जगत ब्रह्माधीन आहे. पण हे सुभद्रापते ऐक, कर्माची मूर्ती जो यज्ञ, त्यात वेदरूपी ब्रह्म निरंतर वास करते.